नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
तालुक्यातील टाकळी राजेराय येथील जिप माध्यमिक शाळा 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण करतेवेळी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमाचं पूजन झाले नाही. तसेच भारतीय राज्यघटनाची उद्देशिकेचे देखील वाचन झाले नाही. त्याबाबत माननीय गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती खुलताबाद व माननीय तहसीलदार खुलताबाद यांना निवेदन देऊन जिप माध्यमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वरील विषयी आपणास कळविण्यात येते की खुलताबाद तालुक्यातील मौजे टाकळी राहारा येथील जीप प्रशाला माध्यमिक शाळा टाकळी राहारा या शाळेत दिनांक 15 ऑगस्ट 2025ला स्वातंत्र्य दिन साजरा झाला. परंतु ध्वजारोहण करतेवेळी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ठेवून प्रतिमा पूजन केले नाही व भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचनही झाले नाही. ध्वजारोहण करतेवेळी प्रतिमा पूजन व भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यासंबंधीचा शासनाचा आदेश असतानाही प्रभारी मुख्याध्यापक यांनी मनमानी करून हेतू पुरस्कार जातीयतेच्या भावनाने दुर्लक्ष करून ध्वजारोहण करतेवेळी मुद्दाम टाळून शाळेतील मुख्य कार्यक्रमाकडे घाईगडबडीत उरकून प्रभारी मुख्याध्यापकांनी ग्रामपंचायतमध्ये लावली हजेरी. प्रभारी मुख्याध्यापकावर नियमानुसार कायदेशीर कारवाई करून.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.